मला उष्ट्याचं कोरं घ्यावं लागतं मला. तर मग मला ही आपल्या आटी लावतो. ती मला सांग त्याची मला तुला काय करायचं मला काय करायचं म्हणजे तुला काय आहे की नाही मला संस्कार? पंढरपूर ह्याला वाटलं पंढरपूर म्हणले की माऊली राम राम नमस्कार. तुला काय संस्कार आहे की नाही म्हणला मला राम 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 करायचं. मला मी काशीचा पंडित आहे. म्हणलं आजची तुझ्या घरचा मला काय करायचं? अरे बावळट, मला तुला काही संस्कार नाहीत म्हणला. तुला काशीचा पंडित कळत नाही. तुला पंडित म्हणजे काय असतं? पंडित म्हणजे धनगराला काय माहिती पंडित म्हणजे काय असतं? आता शाळा न शिकणाऱ्या पोराला काय माहिती मास्तर शाळा गुरु टीचर काय माहिती? तसं धनगराला काय माहिती आहे मेंढराशिवाय? मग ती म्हणला तुला माहित नाही का म्हणला पंढरपूरला गेल्यापासून पाया पडतो, राम राम म्हणतो, माऊली म्हणतो, तुला काय संसार आहे का नाही म्हणला. म्हणला मग तू कोण आहे पंडित? पंडित म्हणजे कोण? मला जे कुणाला काय येत नाही ते मला येत असतं म्हणला. त्यामुळे तेच पंडित म्हणला. तुला येतं का मला काही बी? कसं काय म्हणला? तर जी काय कुणाला येत नाही ती मला येते, म्हणून मी हुशार, म्हणून मी पंडित. मला विचार बरं एखादा प्रश्न म्हणला, बघ मला येतोय. धनगर म्हणला कसं काय येतंय तुला? मला मी पंडित आहे. बरं म्हणला आता माझ्या प्रश्न उत्तर देशील का म्हणला? मी तुला एक प्रश्न विचारतो, मला सांग म्हणला प्रश्न. ती म्हणला देतो की. काय लावली म्हणलं शर्यत? म्हणला तू जर म्हणला माझ्या प्रश्न उत्तर दिलं पंडिता तर तुझ्यापाशी मला सगळी मेंढर तुझी, मी तुझा आणि तुझ्या घरात सेंटर मला मी. आणि तू जर नाही दिलं तर तू माझी मेंढरा नाही. आणि त्याला त्याचा पंडिताला गर्व आला होता ना, मला लय येतंय म्हणून.
शेवटी त्यानं मग पुन्हा गावातली माणसं जमा केली त्या धनगरानं. बघा म्हणला, पंडित माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे म्हणला. आणि त्याला नाही आलं तर मला माझ्याकडे माझी मेंढर राखायची आणि मग मला नाही त्यानं जर नाही आलं तर तिथं पुन्हा मी त्याला जातो म्हणलं. मग म्हणजे बरं, मग म्हणजे विचार प्रश्न. मग आता ह्याला उत्तर जमलं नाही. त्यानं मला काय विचारावं काय विचारावं, तिला धनगर येडं काय विचारावं म्हणल्यावर त्याला खाली बघितलं, खाली वाळू होती, वाळू. त्यानं आपलं वाळू धरली आणि तुम्हाला सांग मला वाळू किती. आता हे पंडित आहे, वजन करायला तर त्याच्या हातात आहे. तिथं भूत आहे, तिथं तुम्ही चालला का नाही? बघितलं नाही पण भूत आहे म्हणून तुम्ही भीता असतो. तुम्ही खरं सांगा, उगं कोणतरी म्हणावं ऐकण्यात, तिथं मी भूत बघितलं. तुम्ही संध्याकाळी चालला आहोत त्याचं भूतच आहे म्हणतो. तर भीती कधी करायची नाही. त्या धनगराचं कोण आहे का? नाही का? कोण आहे का? तर एक धनगराचा मुलगा होता. धनगराचा एक असू द्या, असू द्या बरं, असू द्या, असू द्या. एक धनगराचा मुलगा होता आणि तो एकटाच होता, आई नाही बाप नाही काही नाही म्हणून ती मुंबईला गेला पैसे कमायला. तुम्हाला माहित नाही मुंबईला माणसं पैसे कमायला जाते ती. मग ते पैसे कमायला मुंबईला गेला. तिथं मुंबईला त्याला आपल्या थोडी बहुत एक 5-6 हजाराची नोकरी, चपराशाची नोकरी सापडली. मग त्यानं चपराशाची नोकरी धरली. मग एकटा खायला तिथं घर म्हणजे एकट्याच फक्त प्रपंच करायचा. तिथं आपल्या 2-3 हजारात सगळं भागत होतं. 1000-2 हजार रुपये शिल्लक राहायला त्याची. मग तो मोठा झाला, त्याला आता वाटलं आपलं लग्न करावं, लग्न करावं. आता पैसे 4-5 शिल्लक राहिला तर बायको करा. त्याला आठवलं, मग ते परत गावाकडं आला. गावाकडं आला, एक महिन्याची रजा काढली. त्याचं काय नातलं कोण, ते नातलगाला सांगितलं की बाबा मला लग्न करायचं, मला मुलगी पाहिजे. मग नातलगाने त्याला काय केलं, चांगलं आता होतकरू आहे, 4,000 कमी होतंय, त्याचं लग्न करून द्या म्हणून, निर्व्यसनी आहे, चांगला आहे माणूस. म्हणतो त्याने एका गावातल्या चांगल्या सुंदर मुलीसंग ते लग्न करून दिलं. त्याच्यात रजा संपत आली होती. एक 8-15 दिवस राहिला. लग्न झाल्यावर बायकोला मला आता काय करतो, मला मी जातो मुंबईला आणि तिथे एक रूम भाड्यानं करतो म्हणला. मग रूम भाड्याने गेले की तुला घेऊन जातो इथनं. बायको म्हणली बरं. मग गेला मुंबईला परत माघारी. त्याने एक रूम बघितली, छोटी नवरा बायको रूम बघितली आणि आला माघारी. माघारी आला, त्यानं बायकोला घेतलं आणि गेला रूमवर. मग ह्यानं काय करायचं, 10 वाजता ड्युटीला जायचं, संध्याकाळी 5 वाजता यायचं. बायको एकटी मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे, घराच्या बाहेर सुद्धा येत नाही, किती गर्दी असते. वरी कोण राहते खालच्याला माहीत नाही, शेजारी कोण राहते शेजारीला माहीत नसते. आपली वर एकटी जास्त काही TV नव्हती, काय नव्हती, एकटी बसायची. मग त्या घराला काय होतं, एक अशी खिडकी होती.
खिडकी. मग हिचा नवरा ड्युटीला गेला की एक मांजर येऊन, काळं मांजर येऊन तिथं बसायचं. हिला तर मांजराचं लय भ्या वाटायचं. बायका कशाला भेटत माहिती का? मांजराला, झुरळाला लय भीती ते, झुरळाला लय बायका भीती ते. तर ती मांजर तिथून बसायचं आणि तिला एवढं भ्या वाटायचं की 5 वर्ष ती अशी बसायची मांजराकडे बघतच, मांजर तिच्याकडे बघायचं आणि तिला मांजराकडे बघायचं भीतीमुळं. आणि त्यानं असं करत करत एक महिना झाला. त्या नवऱ्यानं सहज बायकोकडे बघितलं तर बायको मराय झाली. ती म्हणला, काय झालं ग तुला? म्हणला, काय तुला दुखतंय का? म्हणली, नाही. मग काय तुला त्रास काय? म्हणजे काही त्रास नाही. मग तू किती खराब झाली म्हणला, तू डोळे खोलले, गाव बसले, काय कारण आहे? काय नाही. त्यांनी म्हणजे काय नाही. नाही म्हणलं, आज मी ड्युटी जाणार, खरं सांग म्हणला, काय कारण आहे ते म्हणला, तुला काहीतरी अडचण आहे म्हणला. तुला खायला भरपूर आहे, सगळं गावापेक्षा चांगलं आहे, एकटीच आहे, कोणाला धाक नाही, काम नाही, काय नाही, दोन माणसाचं काम आहे, तुला खराब व्हायचं काय कारण आहे? म्हणजे सांग का? म्हणजे सांग. म्हणजे तुम्ही गेला तिथं ते काळ्या मांजर ते म्हणले, आणि तुम्ही यायच्या अगोदरच म्हणजे जाते पळून. मी इळभर त्या मांजराला भीती माझ्या उलट टाकतं काय म्हणून मला भ्या वाटतं म्हणली. मग त्याकडे बघते म्हणली, आणि त्याच मला भ्या वाटतंय. आणि तुझ्या काहीच अडचण नाही मला, शनिवारी रविवारी मला आपण मांजराला पकडूच म्हणला आपण. हो म्हणजे मग शनिवारी सुट्टी होती, शनिवारी आला संध्याकाळी, त्याने आपला सापळा लावला आणि बराबर मांजर सराबर सापडलं त्यात ते काळं मांजर. किती बायको खुश झाली. आता म्हणले, आता बघा मला काय अडचण नाही बघा म्हणजे. मग त्यानं तोंड बांधलं त्या पोत्याचं आणि सकाळ सकाळ त्याला सोडून येतो म्हणलं. मग तिला माहीत होतं आता मुंबई कसली आहे. ती मांजर सोडायला गेला. मांजर सोडायला गेल्यावर मुंबईमध्ये जाताना फक्त बायको नाही, जात मांजराची आहे, जरा थोडं लांब नेऊन सोडा. मग बरं म्हणला. मग त्यानं आपलं मांजर घेतलं, गल्ली गल्लीहून गल्ली, गल्लीहून गल्ली, असं करत करत जी गेला ती दिवस मावळला आणि त्यानं मांजर सोडलं. पण त्याला परत येताना कळलं की कुठनं जायचं ते. तिकडं बायको म्हणली, तास झाला, 2 तास झाला, 3 झाला, घाबरली. पोलिसाला फोन करायचा का, काय करावं? ते शेवटी गणपती पाण्यात बुडवून ठेवला. रात्र झाली, दिवस मावळा, सकाळी नवरा गेलेला ती मांजर सोडायला. रात्र झाली, सकाळी पहाट झाली, तर ती जपच करते देवाचा, पण नवरा काही नाही. आता काय करावं? तिनं आता पाण्यात गणपती बुडवून ठेवला. देवा म्हणली, नवरा म्हणली की येऊ दे, आल्याबरोबर तुला पाण्यातनं काढते. आणि सकाळी नवरा धापा देत देत 8 वाजता आला. आम्ही धनी, तुम्ही काल गेलता सकाळी 7 वाजता, आता 8 म्हणजे 25 तास झाले, कसं काय केलं? काय सांगा म्हणला, तूच म्हणलीस म्हणला ही मांजऱ्या जात आहे, त्याला लांब नेऊन सोड. जी नेलं, लांब लांब गेलो म्हणला मांजर घेऊन, ती आता मला वाटच कळेल नाही म्हणला आता कुठून. ते म्हणजे आता कसं आला? ते काय म्हणलं, मांजराच्या मागं मागंच आलो म्हणला.
पण भीती करून ठेवू नका, पुन्हा भीती जागेवर येते. ती मांजर गेलेलं पडला, त्या मांजरानं तर आणलं माघारी. म्हणजे भीती तुम्ही मनात धरून ठेवली की बरं, भीती तुमची काय वापरते. उगाच ती म्हणा तिथं भूत आहे, ती भूतच नसते, पण तुम्ही तिथे गेलो भ्या. तर भीती, मनाचं दडपण सगळं काढायचं आणि खुल्या मनानं पेपर लिहायचं. बापू वरडत, आयो वरडायचं, चटका बसला की. म्हणजे बापू कशाला भांडणे केली हो म्हणली, उगाच कशा जेवारी. ए म्हणला, पाच पदाचा प्रश्न असेल म्हणला, ती चटकं सहन करीन म्हणला, पण पाच पदाचा घाटा सहन करणार नाही. ती चटकं सहन करतो मला मी पोळलेलं, पण मी ती पाच पदाचा घाटा सहन करणार नाही. यावारी कोणाची? लोकांची. विनाकारण वितंड वाद करून हाय.